आस्ते कदम महाराज गणपती भूपती गजाश्वपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रता शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. या माती या मातीमधले पोरं, या स्वराज्यातील पोरं, या महाराजांच्या जीवावरती हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं. एकदा तानाजी मालुसरे राजांना भेटायला आले. राजांना म्हणाले, राजा, रायबाचं लगीन काढले, राजा तुम्हाला लग्नाला यायला लागतंय बरं का. राजा म्हणला, अरे ताना, रायबाचं लगीन काढलंय, होय राजा, तुम्हाला लग्नाला यायला लागतंय. जोपर्यंत तुम्ही सहा पत्नीसोबत माझ्या रायबाच्या डोक्यावरती अक्षता टाकत नाही तोपर्यंत मी माझ्या रायबाचं लगीन करत नसतो. राजा म्हणाले, अरे ताना, कोणाला घ्यायचं म्हणतो? राजा, मी असताना तुम्ही कोणाला घ्यायचं? सरदेशी मागं सरकले तानाजी. राजा, म्या जाणार, राजा, म्या जाणार. आ- राजा म्हणाले, पण अरे तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? ते काय नाही राजा, आधी लगीन कोंडाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. गेले तानाजी, असे गेले असे गेले की कधी पुन्हा वापसच नाही आले. अनेकांनी बलिदान दिले. भावी समाजातला शिवा काशीद एकदा महाराजांना भेटायला आला. महाराजांना म्हणाला, महाराज, एक संधी द्या राजा, एक संधी द्या राजा, शिवा काशीद म्हणून लई मिरलो राजा, एक संधी द्या राजा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतो. आग्र्याच्या भेटीत हिरोजी पाटलांना महाराज म्हणाले, हिरोजी माझ्या जागी वेश घेऊन झोपाल का? हिरोजींना म्हणाले, हिरोजी माझ्या जागी वेश घेऊन झोपाल का? हिरोजी म्हणाले, झोपतो राजे. राजे म्हणाले, पण हिरोजी सापडला तर बेमोत मारतात. ते म्हणले, मरू द्या राजा, तुमच्यासाठी काय पण. किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं, किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं आणि पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं. महाराजांचे लाख मोलाचे स्वराज्य समजण्यासाठी मराठी माणूसच असावा लागत, मराठी माणूसच असावा लागतं. अरे पोरांनो, या मातीतला एखादा ढिकूळ घ्या, पाण्यामध्ये टाका, पाण्यामध्ये आलेला लाल तरंग या मातीसाठी बलिदान दिलेला मर्द मावळ्यांचा असेल. पण त्यासाठी आपण स्वतःला समर्पित केले पाहिजे. आपण म्हणतो शिवबा म्हणजे कोण? आपण महाराजांना लाडीने काय म्हणतो? शिवबा म्हणतो. मग शिवबा म्हणजे कोण? मला असं वाटतं की शिवबा म्हणजे बा- जिजाऊच्या पोटी आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊच्या पोटी आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यांचा गर्दन अत्याचार, यांचा गर्दन अत्याचार काय म्हणजे शिवबा. तुम्हा मा- गर्दन काय म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा आणि सहसा त्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. सहसा त्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. तुम्हा मा तुम्हा मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाण म्हणजे शिवबा. तुम्हा मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाण म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे शिवबा. या महाराजांचे चारित्र्य सांगताना एक गोष्ट सांगावीच वाटते. कधीतरी तो चाकणचा किल्ला पाहून या. चाकणच्या किल्ल्याला चारी बाजूने खंदक आहे. आता खंदक म्हणजे काय? चारी बाजूने खांदे आणि आतमध्ये मगर पाणी सोडले. यायला जायला एकच लाकडी पूल आहे. महाराजांचे बारी किल्ल्यावर सातशे मावळे होते आणि शाहिस्ते खानाचे चाळीस हजार. आता गडावर जायचं कसं हा शाहिस्ते खानाला प्रश्न पडला. शाहिस्ते खानाने आपल्या तोफ प्रमुखाला बोलावलं आणि आणि म्हणाला, ऊपर शिवबा के कितने छोरे? ऊपर शिवबा के कितने छोरे? सात सौ है हुजूर. दारू बोला है उनके पास? नहीं हुजूर. पत्थर पर ही जीते और पत्थर पर ही मरते, ऐसे है शिवबा के मावळे. त्याने तोफखाना प्रमुखाला करायचं, चारी बाजूने तोफा लावा. स- सकाळी तोफा लावण्यात आल्या. दहा वाजता सकाळी तोफा लावण्यात आल्या. ग- तोफेचा एक गोळा बुरुजावरती टाका. बुरुजावरती चारशे मावळे उभारले, आतमध्ये तीनशे मावळे, टोटल सातशे मावळे. तोफेचा एक गोळा बुरुजावरती टाका, बुरुजावरती चारशे मावळे जागेवर मरतील आणि यायला जायला वाट तयार होईल. आणि त्यांचा सेनापती होता फिरोमजी नरसा. फिरोमजी नरसा त्यांचा सेनापती होता. त्यांनी ते कल्पना ठरली. सकाळी दहा वाजता चारी बाजूने तोफा लावण्यात आल्या आणि ऐन मध्यरात्री मावळे खाली आले, मराठे खाली आले आणि हातातल्या आणि कार्यक्रम सुरू केला. हातातल्या तलवार तलवारी काढल्या आणि सपासप युद्ध सुरू झालं. आता शाहिस्ते खान म्हणाला, क्या हो गया, क्या हो गया? त्याने आपल्या तोफखाना प्रमुखाला विचारलं. त्याने आपल्या तोफखाना प्रमुखाला विचारलं, क्या हो गया? कुछ नहीं हुजूर, वो शुभा के छोरे आए थे. कहाँ गए? भाग गए हुजूर. सकाळी उठला शाहिस्ते खान, हातात वात घेतली, तोफेला लावला. तोफेचा एक गोळा बुरुजावरती पडणार, किल्ला खाली पडणार, चारशे मावळे जागीच मरतील की तो वरूनच किल्ल्यावरून एक गोळा खाली आला. त्या शाहिस्ते खानाने तोफखाना प्रमुखाला म्हणला, तोफा पीछे लो, तोफा पीछे ले. हर हर महादेव आवाज होता, हर हर महादेव नारा होता. मुघलांच्या कपाळी घाम फुटला होता. ज- मराठ्यांच्या जळजळती तलवारी मुघल पळती महागारी. मराठ्यांच्या जळजळती तलवारी मुघल पळती महागारी. शिवबाराजे, तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता ना, तर या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लागला लावला असता. त्यांनी चाकणच्या किल्ल्यावरती जायला एक भुयार बांधलं. चाळीस फूट उभा आणि सत्तर फूट आडवा असं उ- भुयार बांधलं आणि शाहिस्ते खानाने आपले चाळीस हजारचे फौज आतमध्ये नेलं. चलो आगे, चलो आगे, सारं सैन्य दाबत नेलं. पण जिगर जिगर होत नव्हती कोणाची समोर जाण्याची. नुसतं मावळा जर कुणी समोर नुसतं चुकून गेला तर नुसता फिरोमजी नरसा वर नजर करून पाहिलं तर चार पावलं मागं सरकायचा. तेव्हा शाहिस्ते खानाला कळालं, शिवाजी महाराजांचे मावळे असतात ते नेमकी कसे आणि ते फिरोमजी नरसा सारखे, फिरोमजी नरसासारखे. त्यांनी आपलं सैन्य आतमध्ये दाबत नेलं, पण चारशे मावळ्या पण सातशे मावळ्या पुढे चाळीस हजार चाळीस हजार सैन्याने आपली ताकद दाखवली, ताकद दाखवली. महाराजांनी अनेक त्या चाकणच्या किल्ल्यावरती जिकडे तिकडे रक्त रक्त रक्ताचे पाट होते, चामडा मुद्द्याचे म- ह्याचे मुद्राचे ढीग होते आणि ति- जिकडे तिकडे नुसतं रक्त रक्त होतं. पण चाळीस हजार पुढे पण चा- सातशे मावळ्या पुढे चाळीस हजार मा यांनी आपली ताकद दाखवली. मग अनेक राजांनी जलदुर्ग अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, अनेक राजांनी भूदुर्ग बांधले, पण आपल्या राजाने जिवंत येसाजी, बाजी, संताजी सारखे जिवंत नरदुर्ग या मातीत तयार केले. अरे पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडे आणतो, त्याचं नाव संताजी. एक हात दो- हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. दीड तासामध्ये दुश्मनाच्या तंबूचा कळस कापून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि ढाण्या वाघाला सामोरे जाऊन ढाण्या वाघाला सामोरे जाऊन उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव शिवाजी. संभाजी महाराज व्हायचं, कुणी म्हणतं मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, कुणी म्हणतं मला छत्रपती संभाजी महाराज व्हायचंय. तर एक कायम गोष्ट लक्षात ठेवा, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान.
झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. स्टेटस ठेवत स्टेटस ठेवत बसू नका. आयुष्यामध्ये असा स्टेटस निर्माण करा की उद्याच्याला लेक तुम तुमचा स्टेटस स्टेटसला ठेवते. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा एक माणूस होऊन गेला जिने आपलं स्वतःचा स्टेटस निर्माण केला. आज लोक आपल्या स्टेटसला स्टेटस ठेवतात. The name of Chhatrapati Shivaji Maharaj. Maharaj एकदा जत्रेतून जात होते आणि त्याला ज- जंगलातून जात होते, तर ते जत्रेतून येणारा एक समोर त्याला रान रेड्याच्या हत्तीगत एक पोरग दिसला. त्यांनी बघता क्षणी येसाजीला म्हणले, "येसाजी, मला हा मुलगा माझ्या स्वराज्यात हवाय." येसाजी उतरले, त्या पोराच्या हाताला धरलं. ते पोराच्या हाताला धरलं, महाराजांच्या समोर उभा केला. महाराज त्याला म्हणायला लागले, "ए पोरा, तू काय करतोस रे?" तेव्हा ते पोरग म्हणायला लागलं, "काय नाही जी, खातो, पितो आणि झोपतो." तेव्हा ते महाराज म्हणाले, "आमच्या जनतेसाठी काम करणार काय? आमच्या जनतेसाठी काम करणार काय? आमच्या माणसांसाठी काम करणार काय?" तेव्हा ते पोरग म्हणायला लागलं, "काय करावं लागेल जी?" महाराज म्हणले, "खायचं, प्यायचं, झोपायचं, कुणी आडवं आलं की कापायचं." ते पोराने तेवढंच काम केलं. त्याचं नाव येसाजी कावजी कोंडाळ. येसाजी कावजी कोंडाळ. एक मुघल सहजच म्हणून गेला, "ये मराठे अपने बच्चों को क्या खिलाते हैं? ये मराठे अपने बच्चों को क्या खिलाते हैं? क्यों ऐसा एक भी सुरमा नहीं जो हमारे खानदान में पैदा नहीं हुआ?" हे मराठी आपल्या पोरांना काय खायला घालतात? याच्या तलवारी चालायला लागला की दुश्मनाचं धाडस सकट होत धा- दुश्मनाचं धाडस पण होत नाही की समोर उभं राहण्याचं. हे मराठी आपल्या पोरांना काय खायला घालतात असं? श- सह्याद्री फक्त तीनच जणांनी लढा. पहिला वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठी. आ- महाराज झालं, शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि औरंगजेब खाली आला आणि नमाजाच्या रूपात बसला आणि बोलायला लागला, "ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है." पोरींनो, तुम्हाला जाता जाता एकच सांगून जाते. मी तुमच्यापेक्षा मोठीही नाही आणि लहानही नाही की तुम्ही माझा आदर्श घ्या, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. ज्याला तुम्हाला जर कुणी योग्य वाट विचारली तर त्याला योग्य मार्ग दाखवा. तुम्हाला जर कुणी योग्य वाट विचारली तर त्याला योग्य मार्ग दाखवा. पण कदाचित तुमचा जर रस्ता त्याने अडवला तर त्याला छत्रपती शिवरायांची जात दाखवा, त्याला महाराजांची जात दाखवा. धन्यवाद. आपण मला एक अ, व्यासपीठावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानते व माझे दोन शब्द इथे थांबवते. जय जिजाऊ, जय शिवराय.